नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात आपण आपल्या लाडक्या बाप्पाची आतुरतेने वाट पाहत असतो. बाप्पा घरी येतात म्हणजे घरात आनंद, उत्साह, भक्ती आणि एक वेगळेच मंगलमय वातावरण तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण या उत्सवात सहभागी होतो. पण बाप्पा घरी आणणे म्हणजे एक संस्कृती, एक श्रद्धा आणि एक मोठी जबाबदारी असते. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पा घरी आणताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. सर्वप्रथम बोलूया मूर्ती आणण्यापूर्वीच्या तयारीबद्दल. घरात बाप्पा येणार म्हणजे घर स्वच्छ, पवित्र आणि प्रसन्न ठेवणं गरजेचं असतं. बाप्पा ज्या ठिकाणी बसवणार आहात त्या जागेची आधीच निवड करून ती नीट स्वच्छ करून घ्यावी. शक्यतो जिथे रोज दिवा लावतो, पूजा करतो ती जागा योग्य ठरते. त्या जागेवर चौरंग ठेवून त्यावर पांढरा किंवा लाल स्वच्छ कपडा अंथरावा. त्यावर तांदळाची रास ठेवावी. ही सगळी तयारी आधीपासून करून ठेवली की बाप्पा येताना घाई गडबड होत नाही आणि मनही शांत राहते. आता बोलूया मूर्ती निवडण्याबद्दल. शक्यतो बाप्पाची मूर्ती ही शाडूची असावी, हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण मातीची मूर्ती निसर्गाशी एकरूप होते, पर्यावरणालाही त्रास देत नाही. आजकाल बाजारात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मोठमोठ्या मूर्ती दिसतात, पण त्या पाण्यात विरघळत नाहीत आणि निसर्गाला मोठं नुकसान पोहोचवतात. म्हणून शक्यतो मातीच्याच मूर्तीला प्राधान्य द्यावे. मूर्ती घेताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहावेत. बाप्पाचे मुख प्रसन्न, हसरे आणि आशीर्वाद देणारे असावे. मूर्तीचा आकारही आपल्या घराच्या जागेनुसार ठरवावा. खूप मोठी मूर्ती घेतली आणि जागा नसेल तर तो आनंद गडबडीत हरवतो. तसेच स्थानिक कारागिरांना प्राधान्य दिलं तर त्यांच्याही हाताला काम मिळतं आणि आपणही त्यांना आधार देतो. आता पुढचा टप्पा म्हणजे मूर्ती घरी आणण्याचा. बाप्पा घरी आणताना शक्यतो नवे कपडे किंवा स्वच्छ कपडे घालून जावे. मूर्ती आणताना गडबड, गोंधळ, धावपळ किंवा हलगर्जीपणा अजिबात करू नये. मूर्ती गाडीत ठेवताना नीट बसवावी, या गोष्टीची नीट काळजी घ्यायला हवी. शक्यतो मूर्ती घरी आणताना ढोल, ताशे असा मंगलमय वातावरण तयार करावे. बाप्पा घरी येताना दाराशी नारळ, फुलं, अक्षता हे सर्व घेऊन बाप्पाचे स्वागत करावे आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत गणपती बाप्पाचे घरात आगमन करावे. यानंतर येतो तो प्राणप्रतिष्ठेचा क्षण. गणपती बाप्पांना चौरंगावर बसवताना त्यांचे तोंड शक्यतो उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे.
मूर्तीच्या खाली लाल कपडा अंथरून त्याच्यावर तांदळाची रास ठेवावी आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती प्रतिष्ठापित करावी. यावेळी संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन या क्षणाचा आनंद घ्यावा आणि टाळ वाजवून वातावरण मंगल करावे. प्रतिष्ठापनेच्या वेळी शक्य असल्यास पंडितांना बोलावून पूजा करावी आणि जर हे शक्य नसेल तर घरच्यांनी साध्या भक्तिभावाने पूजा केली तरी बाप्पा प्रसन्न होतात. मुख्य म्हणजे श्रद्धा, शुद्ध मन आणि आनंदी वातावरण हवे. बाप्पा घरी आल्यानंतर त्यांची दररोजची सेवा महत्त्वाची ठरते. रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावावा आणि शक्य असेल तर अखंड दिवा चालू ठेवावा. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फुलं आणि मोदक अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे रोज आरती झाल्यानंतर गणपती बाप्पाला दुर्वा वाहून नैवेद्य अर्पण करावा आणि रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. आता एक महत्त्वाचा भाग म्हणजे पर्यावरणपूरक गणेशोत्सव. सजावटीत शक्यतो प्लॅस्टिक, थर्माकोल यांचा वापर टाळावा. त्याऐवजी नैसर्गिक सजावट वापरावी. केळीची पानं, फुलं, झाडं, रंगीत कापड. विजेच्या रोषणाईपेक्षा मातीचे दिवे किंवा तेलाचे दिवे लावले तरी खूप सुंदर दिसतात, पण त्याची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. विसर्जनाच्या वेळीही कृत्रिम तलाव, बादली किंवा पाण्याच्या टाकीत विसर्जन करून त्या पाण्याचा वापर झाडांना केला तर निसर्गालाही फायदा होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा आणि भावना. बाप्पा घरी आले की घरात आनंद आणि एकोप्याचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. या दिवसात भांडणं, वाद, नकारात्मकता टाळली पाहिजे. शक्यतो मद्यपान, मांसाहार यांपासून दूर राहिलं तर घर अधिक पवित्र राहील. कारण गणपती बाप्पा घरी बसवणे म्हणजे फक्त परंपरा आहे म्हणून तो साजरा न करता आपल्या मनापासून हा उत्सव साजरा करावा. शेवटी एवढंच सांगणं आहे की गणपती बाप्पा घरी आणणे म्हणजे घरात सुख, समाधान आणि आनंदाचे स्वागत करणे, पण त्याचसोबत पर्यावरणाची, परंपरेची आणि भावनांची काळजी घेतली तरच हा उत्सव खऱ्या अर्थाने मंगल ठरतो. आपण आपल्या श्रद्धेने बाप्पाचं पूजन करून त्यांचा आशीर्वाद घेऊया. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, सुखकर्ता आहेत. जेव्हा आपण त्यांना मनापासून आमंत्रण देतो, त्यांची सेवा करतो, श्रद्धेने पूजा करतो, तेव्हा आपल्या घरात शांती, ऐक्य आणि समृद्धी नांदते. म्हणूनच आपण सर्वांनी ठरवूया की बाप्पा घरी आणताना आपण परंपरेची, पर्यावरणाची आणि भक्तीचीही काळजी घेऊ. तर मंडळी, आज आपण सविस्तर पाहिलं की गणपती बाप्पा घरी आणताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. घराची स्वच्छता, मूर्तीची निवड, प्रतिष्ठापना, दैनंदिन पूजा, पर्यावरणपूरक पद्धती आणि श्रद्धा या सगळ्या गोष्टी पाळल्या तर आपला गणेशोत्सव केवळ उत्सव राहत नाही, तर तो एक पवित्र अनुभव बनतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व भक्तिमय व्हिडिओसाठी आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.